नमस्कार मंडळी, लाखात एक आमचा दादा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. काही दिवसांपूर्वी लाखात एक आमचा दादा या मालिकेतील तुळजाने मालिका सोडली. तिच्या तब्येतीच्या काही कारणास्तव तुळजाने मालिका सोडली होती. तिला डॉक्टरांनी आराम करण्याचा सल्ला दिला होता. त्यानंतर तुळजाची भूमिका अभिनेत्री मृण्मयी गोंधळेकर ही आपल्याला साकारताना दिसत आहे. दरम्यानच या मालिकेतील सुरुवातीपासून तुळजाची भूमिका साकारणारी अभिनेत्री दिशा परदेशी हिने तिच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत तिच्या चाहत्यांना एक मोठी आनंदाची बातमी दिली आहे. तुळजाने तिच्या पोस्टमध्ये म्हटलंय की, तुळजा माझ्या आयुष्यातील एक अत्यंत महत्त्वाचे पर्व होते.
तिला
माझ्या तब्येतीमुळे लाखात एक आमचा दादा ही मालिका सोडावी लागली, पण त्यानंतर तुम्हा सर्वच मायबाप रसिक प्रेक्षकांकडून मला जो प्रतिसाद मिळाला आहे तो अभूतपूर्व असा आहे. मला सर्वांना रिप्लाय करणं खूप कठीण आहे, त्याबद्दल खूपच सॉरी. आपले मेसेजेस माझ्या कामाची पोचपावती आहे. मी लवकरच बरी होऊन मी जोमाने कामाला लागेल. तुम्हा सर्वांचं प्रेम असंच माझ्या बाबतीत राहू. मी लवकरच नव्या भूमिकेतून तुमच्या भेटीला येईल, अशी पोस्ट दिशा परदेशी हिने शेअर केली आहे. एकंदरीतच अभिनेत्री दिशा परदेशी ही नव्याने पुन्हा नव्या मालिकेतून आपल्या भेटीला येणार आहे. तर मंडळी, तुम्हाला अभिनेत्री दिशा परदेशी आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.